नमस्कार मित्रांनो, मी KULDIP MOHITE तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या लाडक्या आणि हक्काच्या यूट्यूबच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे कोकणची मज्जा मस्ती. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण खूप सारे कोकणातले व्हिडिओ बघितले जे आपण गंमत जम्मत म्हणून खूप बघितले असतील. तर आत्ता मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलोय, तो अशाच एका विषयावरती आहे जो आपल्याला कोकणामध्ये 0% investment करून आपल्याला खूप काही फायदा मिळवून देऊ शकतो, ते एका वर्षामध्ये. मित्रांनो, आता तुम्ही पण हे जाणून घ्यायला उत्सुक असाल तर असा कोणता बिझनेस आहे, कोणता उद्योग आहे जो आम्ही एका वर्षामध्ये 0% investment करून त्याचा फायदा मिळवू शकतो. तर मित्रांनो, ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही या गोष्टीचा फायदा घ्या आणि कोकणकर असाल तर नक्कीच लाईक करा आणि हा फायदा घ्यायला तुम्ही आपला हातभार लावा आणि पर्यावरणाच्या दृष्टीने नक्कीच हा एक आपला हातभार म्हणावा लागेल. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, इथे तुम्ही म्हणत असाल की काय बिझनेस आहे आणि इथे तर आम्हाला काहीच दिसत नाही आहे. तर थांबा मित्रांनो, इथेच आहे तो बिझनेस जो मी तुम्हाला आत्ता दाखवणार आहे एका 2 मिनिटात. तर काय बिझनेस तो मी आधी तुम्हाला सांगतो, नंतर त्याच्याकडे आपण प्रत्यक्ष वळू. तर बिझनेस असा आहे मित्रांनो, तुम्ही कोकणामध्ये जर तुमचं घर असेल किंवा तुमची जागा असेल तर तुम्ही त्यात काय इन्व्हेस्ट करू शकता हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तर कोकणामध्ये आपल्याला बांबू किंवा मेस माना हा जो प्रकार आहे तो तुम्ही प्रत्येकाच्या परसावनात किंवा घराच्या पाठीमागे बांधावरती बघता आणि ती एक बेट असते. तर ती बेट तुम्ही आपल्या व्हिडिओच्या इंट्रोमध्ये पण बघितली असेल, तर त्याच विषयी बोलतोय मित्रांनो मी. तर ती बेट आपल्याला काही खर्च न करता, काही परिश्रम न घेता आपल्याला ती फुकटामध्ये investment करून आणि एक महत्त्वाचं की आपली जागाही जास्त इन्व्हेस्ट होणार नाही आहे मित्रांनो. आपण बांधावरती ती फक्त एक मेस लावली की एका वर्षामध्ये त्या मेशीपासून जवळजवळ 2 ते 3 कोंब फुटतात आणि दुसऱ्या वर्षापासून आपल्याला त्याचं उत्पादन चालू होतं. मित्रांनो, ही डिटेल प्रोसेस आहे ती तुम्हाला मी दाखवणार आहे. तत्पूर्वी आमची 2-3 वर्षापूर्वी लावलेली ही बेट तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
मित्रांनो, ही 3 वर्षापूर्वी लावलेली बेट आहे. या 3 वर्षापूर्वी लावलेल्या बेटीमध्ये जवळजवळ आता 20 एक मेशीची झाडं आहेत आणि ही जी पांढऱ्या कलरमध्ये तुम्हाला आता दिसत आहेत ती नवीन फुटलेली झाडं आहेत यंदाची. आम्ही दर वर्षाला ह्या बेटीतली एक दहा एक दहा एक मेशी तोडत असतो आणि त्या 10 मेशींचे मिळून असे आम्हाला प्रत्येकी 700 रुपये मिळतात. अशा आमच्या 20 बेटी आहेत, तर 20 बेटीतून 700 प्रमाणे 7 दुने 14, त्यामुळे आम्हाला नक्कीच 14,000 रुपये मिळतात. मित्रांनो, अशा बेटी जर तुम्ही तुमच्या बांधावरती टाकून ठेवल्यात नुसत्या तर आपल्याला निसंकोचपणे त्यातून benifitच मिळणार आहे आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यात पण आपण मदत करणार आहोत. चला तर याची डिटेल प्रोसेस काय आहे हे मी तुम्हाला लगेचच सांगतो. तर मित्रांनो, मी आता आलो आहे ह्या आमच्या दुसऱ्या बेटीकडे आणि ती जी बेट तुम्हाला मी मगाशी दाखवली ती खालती आहे, खालच्या साईडला बांधावरती, आणि ही आहे दुसरी बेट जी आम्ही गेल्या वर्षीच लावली. आणि गेल्या वर्षी मी यामध्ये फक्त 2च ह्या मेशी लावल्या होत्या, ही होती आणि एक ही आहे उभी बाजूची ती आहे. आणि ह्या 2 मेशींपासून हे बघू शकता तुम्ही किती कोंब फुटले त्याला. आणि मला वाटते जवळजवळ आत्ता या वर्षी याला जवळजवळ 5 ते 6 कोंब नवीन फुटलेत आणि अजून काही आहेत, एक 4-5 कोंब ते फुटत आहेत. तर मित्रांनो, ही प्रोसेस अगदी सोपी आहे. या प्रोसेसमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, आता ही बेट आहे तर या बेटीतून एखादी मेस जर जमिनीवर पडली पावसाळ्यामध्ये तर ती बेट तुम्हाला मुळापासून उकरून एखाद्या बांधावरती किंवा एखाद्या झाडावरती नुसती टेकून ठेवायची आहे, खड्डा काढून छोटासा, आणि त्या बेटीला तुम्ही नुसतं आपण गवत असेल किंवा पालापाचोळा असेल तो त्याच्या मुदावरती नुसतं टाकून ठेवायचा आहे, जेणेकरून त्याच्या पालांना थोडासा आधार भेटेल आणि ते इझिली ग्रो व्हायला आणि नवीन नवीन कोंब फुटायला त्याला मदत होईल. तर मित्रांनो, तुम्हाला एवढंच करायचं आहे की ती उपटलेली जी बेट आहे ती मुळापासून उपटून दुसऱ्या ठिकाणी नवीन जागेवर लावायची आहे आणि फक्त पुढच्या पावसाळ्यापासून किंवा एका वर्षानंतर त्याला नवीन कोंब फुटायला चालू होतात आणि 2 ते 3 कोंब त्या एका बेटीपासून आपल्याला मिळतात. आणि ह्या बेटीची आता तुम्ही मार्केट प्राईस जर बघितली आपल्या गावामध्ये तर या बेटीची मार्केट प्राईस आहे एका बेटीला जवळजवळ 50 ते 60 रुपये मिळतात. मित्रांनो, अशा विचार करा, तुम्ही जर अशा 5 ते 6 बेटी लावल्या आणि 5 ते 6 बेटींमध्ये तुम्हाला जर दर वर्षाला एक 10 ते 15 बेटी तोडायच्या झाल्या तर 15 बेटींचे 60 रुपयेप्रमाणे किती होतात आणि एका बेटीमध्ये जर 15 मेशी तोडायच्या आहेत तर अशा 10 बेटींमध्ये तुम्हाला 150 मेशी तोडायच्या आहेत. मित्रांनो, या 150 मेशींचे 60 रुपयाप्रमाणे किती होतात तो हिशोब तुम्ही काढा आणि त्याप्रमाणे तुम्हाला त्याचं वार्षिक उत्पन्न मिळणार आहे. आणि मित्रांनो, हे दरवर्षी तुम्हाला मिळणार आहे, तेही काही investment न करता आणि काहीही आपले श्रम न घेता.
तर मित्रांनो, मला वाटतंय तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल आणि नक्कीच ही प्रोसेस आवडली असेल. तर तुमच्या जर कुठे तुम्ही परसावनामध्ये अशी बेट जर बघितली असेल पडलेली, तर ती तोडून आपल्या कुंपणासाठी न वापरता मुळापासून जर ती मेस जिवंत असेल तर मुळापासून उपटून कृपया आपण एखाद्या बांधावरती लावली तर त्यापासून आपल्याला निश्चित एका वर्षाने चांगलं उत्पादन मिळण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, ह्या बेटी आपल्या गावागावामध्ये खूप जागी पाहायला मिळतात आणि त्याचे डीलर पण खूप आहेत. खूप याचा व्यवसाय केला जातो, याच्यापासून खूप काही बनवलं जातं. आपण या मेशीपासून खूप काही आपल्याकडे शिबडी, डालगी जी काही पातेरे भरण्यासाठी आपण यूज करतो किंवा सूप असेल किंवा टोपले असतील, भरपूर प्रकारची विणकामाची वस्तू या बनवल्या जातात या बांबूंपासून, मेशींपासून. याचे खूप सारे प्रकार आहेत मित्रांनो आणि बाहेरच्या देशात याला खूप मागणी आहे. ह्या जर बेट तुमच्या इथे 60 रुपयाला विकत घेतली जात असेल आणि त्यापासून जर विणकाम करून तीच टोपली जर बाजारामध्ये 400 ते 450 रुपयाला जात असेल तर मित्रांनो पुढे याचा फायदा किती आहे कामगारांना, तो तुम्ही विचार करा. आणि त्याप्रमाणे तुम्हाला जर स्टार्टिंग जर तुम्ही केली तुमच्यापासून तर तुम्हाला नक्की याचा benifit होईल आणि नक्कीच तुम्हाला यातून काही श्रम न करता एक चांगलं उत्पादन मिळेल. तर मित्रांनो, हा प्रयत्न करून पाहायला काहीच हरकत नाही असं मला वाटतंय. मी नक्कीच तुम्हाला सजेस्ट करेन, तुम्ही जर कोकणामध्ये असाल किंवा जाणार असाल मुंबईतून आपल्या गावी जर जात असाल तर तुम्ही जनरली गणपतीसाठी तरी जाता, तर या सीझनलाच, पावसाळ्याच्या सीझनलाच या मेशी असे उपटून वगैरे पडतात, तुम्ही कधी पाहिलं असेल तर. आणि त्याच सीझनला आपल्याला जायचं आहे फक्त आणि बांधावरती ही मेस फक्त खड्डा काढून आतमध्ये टाकायची आहे बस. नंतर आपल्याला 1-2 वर्षांनी त्याचं उत्पादन मिळायला नक्की सुरुवात येईल. ना पैशाची गुंतवणूक आहे मित्रांनो, ना आपल्याला श्रम करायचे आहेत, ना त्याला पाणी घालायचं, ना काहीच करायचं आहे. नुसतं आपल्याला ते फक्त एका वृक्षारोपण आपण जे करतो तेच करायचं आहे. आणि नक्कीच वृक्षारोपण, झाडे लावा झाडे जगवा हा जो संदेश आहे तुम्ही या माध्यमातून पण देऊ शकता आणि आपल्या पर्यावरणाचा बॅलन्स पण आपण राखू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल आणि असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील कोकणातील आमचे, तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे सगळे व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि तुमच्या काही कमेंट्स असतील तर आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.